शिवसेना उबाठा गटाच्या उल्हासनगर उपशहर संघटिका अनिता ठाकूर जाधव आणि प्रिया पेठारे गायकवाड यांच्यासह शहरातील पुरुष व महिला कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांच्या उपस्थितीत देवगिरी शासकीय निवासस्थानी हा प्रवेश सोहळा पार पडला. उल्हासनगर शहरात पक्ष संघटना अधिक बळकट करण्यासाठी मोलाचं सहकार्य लाभेल असा विश्वास व्यक्त करत पक्षश्रेष्ठींनी सर्वांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसंच भारत राष्ट्र समितीचे नेते माणिकराव कदम यांच्यासह असंख्य पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्त्यांनीही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी कोषाध्यक्ष तथा प्रदेश सरचिटणीस शिवाजीराव गरसे, प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे, सहकोषाध्यक्ष संजय बोरगे, प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी, प्रदेश सरचिटणीस प्रवीण खरात उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये देवगिरी शासकीय निवासस्थानी हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनील तटकरे यांच्या मान्यतेनं राष्ट्रवादी काँग्रेस किसान सेल राज्य प्रमुखपदी माणिकराव कदम यांची नियुक्ती करण्यात आली. कदम व त्यांच्या सहकाऱ्यांचे पक्ष संघटना अधिक बळकट करण्यासाठी मोलाचं सहकार्य लाभेल असा विश्वास व्यक्त करत पक्षश्रेष्ठींनी सर्वांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रीय सरचिटणीस अविनाश अधिक, आमदार प्रकाश सोळंके, कोषाध्यक्ष तथा प्रदेश सरचिटणीस शिवाजीराव गरसे, सहकोषाध्यक्ष संजय बोरगे, प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी यांची यावेळी उपस्थित होते.